स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने आपल्या पक्षात काही बदल केलेत. पुणे शहराचे पूर्व पुणे व पश्चिम पुणे असे दोन भाग करून प्रत्येक भागासाठी एक शहराध्यक्ष व दोन कार्याध्यक्षांची नियुक्ती केली आहे. पुणे शहराचे पूर्व पुणे यामध्ये कसबा, कॅन्टोन्मेंट, हडपसर व वडगाव शेरी या चार मतदारसंघाला पूर्व पुणे म्हणून संबोधन करून पूर्व पुण्याच्या शहराध्यक्षपदी माजी आमदार सुनील टिंगरे यांची तर कार्याध्यक्षपदी रुपाली ठोंबरे व दुसरे कार्याध्यक्ष म्हणून हाजी फिरोज शेख यांची निवड करण्यात आली आहे. पुणे शहराच्या पश्चिम पुण्यामध्ये पर्वती, खडकवासला, कोथरूड व शिवाजीनगर या चार विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. पश्चिम पुण्याच्या शहराध्यक्षपदी Subhash Jagtap यांची निवड तर कार्याध्यक्षपदी प्रदीप देशमुख यांची फेरनिवड व दुसरे कार्याध्यक्ष म्हणून अक्रूर कुदळे यांची निवड करण्यात आली आहे. या निवडीची घोषणा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली व या सर्वांची नियुक्तीपत्रे प्रांताध्यक्ष सुनील तटकरे यांनी दिलेत. तसंच अजितदादांच्या सूचनेवरून आमदार चेतन तुपे यांनी ही नावे जाहीर केली. त्यामुळे आता राष्ट्रवादी काँग्रेसचे आता पुणे शहराला दोन शहराध्यक्ष मिळालेत.